शालेय आठवणी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण balbharti मराठी या पाठ्यपुस्तकातील एक पाठ घेणार आहोत. पाठाचे नाव आहे नवा वसा. आटपाट नगर होतं. तिथं भाऊ टोलेजंग वाड्यात राहत होता. बहीण राहत होती लहानशा झोपडीत. भाऊ होता श्रीमंत, बहीण होती गरीब. भावाने एकदा मोठी मेजवानी दिली. त्यानं सगळ्यांना बोलावलं, बहिणीला बोलावलं नाही. बहिणीला वाटलं घाई गर्दीत भाऊ विसरला असेल. आपल्या भावाच्याच घरचं जेवण आहे. आमंत्रण नसलं म्हणून काय झालं? कशाला बघायची आमंत्रणाची वाट? इतके लोक येणार, आपणही जावं. रंगीबेरंगी पताकांनी आणि फुलांच्या माळांनी टोलेजंग वाडा सजवला होता. स्वतः भाऊ दारात हात जोडून उभा होता. येणाऱ्यांचं हसून अगत्यानं स्वागत करत होता. या बसा म्हणत होता. सगळे लोक आले. जेवणासाठी पाटांवर येऊन बसले. बहीण मात्र कोपऱ्यातच उभी. सगळे जेवणाच्या गडबडीत. कुणाचं तिच्याकडे लक्षच नव्हतं. भावाची नजर आपल्याकडे आत्ता जाईल मग जाईल असं तिला वाटलं. पण भावानं पाहूनही न पाहिल्यासारखं केलं. बहीण हिरमुसली. पक्वानांचा घमघमाट येत होता. कुणीच तिच्याकडं बघत नव्हतं. वाट पाहून पाहून बहीण थकली. कुणीच बोलावत नाही असं पाहून ती तिथंच एका रिकाम्या पाटावर बसली. घास घेणार तोच भावाची तिच्याकडे नजर गेली. कोण गं तू? इथं कशाला आलीस? त्यानं विचारलं. दादा, मला नाही ओळखलंस? मी तुझी बहीण. बहीण बिहीण ओळखत नाही. तुला काही मी आमंत्रण दिलं नाही. आपलंच घर म्हणून आलेय. घरच्या माणसानं का आमंत्रणाची वाट बघत थांबायचं? घरच्यांशी कसला मानपान? तू दळभद्री आहेस. माझे मित्र मला हसतील. त्यांचे भरजरी कपडे बघ, नाहीतर तुझे नुसत्या चिंध्याच. असू दे दादा, मला नाही त्याचं काही वाटत. अगं पण माझा अपमान होतो. उठ आधी. एवढ्यात पंक्तीतला एकजण म्हणाला, भरल्या ताटावरून असं कुणाला उठवू नये. बहिणीला वाईट वाटलं. ती खट्टू झाली. न बोलता न जेवता बिचारी घरी गेली. तिच्या मनात एकच विचार सुरू झाला, हे असं का? शेजारणीला पुसलं, थोरा मोठ्यांना विचारलं, असं का घडावं? भावानं असं का करावं? कुणीतरी सांगितलं, बाई बाई, दळिद्र गेलं पाहिजे, दिवस पालटले पाहिजेत. दळिद्र कसं जाईल? बाई बाई वसा घे. कसला वसा घेऊ?
वसा घे कामाचा, वसा घे श्रमाचा. रिकामं कधी बसायचं नाही, आळसात वेळ घालवायचा नाही. घेतला वसा टाकायचा नाही, दिला शब्द मोडायचा नाही. बहिणीनं वसा घेतला. रिकामी कधी बसली नाही, दिवसा झोप घेतली नाही. आळस टाकून कामाला लागली. दिसामाशी स्थिती पलटली. गरिबी गेली, घराला नवी कळा आली. घर धनधान्यानं भरून गेलं. मुलं माणसं सुखावली. पै पाहुणे येऊ लागले. लोक मानानं बोलावू लागले. एक दिवस भाऊही घरी आला. मनमोकळं बोलला, हसला. अगत्यानं भोजनाचं निमंत्रण देऊन गेला. बहीण येणार म्हणून वाडा सजवला. केळीची पानं, पानापुढं रांगोळी, रंगीत सुंदर पाट, उदबत्तीचा घमघमाट, काय वर्णावा थाट. भाऊ दारात उभा होता. बहीण दिसताच पुढं झाला. हसतमुखानं स्वागत केलं. बहीण आत आली. न बोलता उभी राहिली. जुना प्रसंग आठवला. ती पाटाजवळ गेली. सरी काढली, पाटावर ठेवली. कंठा काढला, पाटावर ठेवला. गोट काढले, पाटावर ठेवले. पाटल्या काढल्या, पाटावर ठेवल्या. तोडे काढले, पाटावर ठेवले. कुडी काढली, पाटावर ठेवली. नथ काढली, पाटावर ठेवली. भाऊ म्हणाला, ताई ताई, हे काय करतेस? ऐकलं न ऐकलंसं करून ती एक एक घास दागिन्यांवर ठेवू लागली. लाडवाचा घास सरीवर, जिलबीचा घास गोठावर, पुरणाचा घास नथीवर. भावाला काही कळेना. तो म्हणाला, ताई जेव ना. हो, तेच करते ना. तू ज्यांना जेवायला बोलावलंयस त्यांना आधी भरवते. भाऊ गोंधळला. त्याला काही कळेना. बहीण म्हणाली, भाऊराया, तू मला नाही बोलावलंस, बोलावलंयस या दागिन्यांना, माझ्या श्रीमंतीला. भाऊ ओशाळला. कसाबसा म्हणाला, ताई ताई, मला माफ कर. मागं मी चुकलो, आता मी शिकलो. पुन्हा असं वागणार नाही, कुणाला कमी लेखणार नाही. बहीण म्हणाली, अरे माणसाचे दिवस सारखेच नसतात. त्या दिवशी तुझ्याकडं धडा शिकले, कामाला लागले आणि दिवस पालटले. भाऊ म्हणाला, ताई ताई, चांगलं केलंस, माझ्या डोळ्यात अंजन घातलंस. आजपासून वसा घेईन. तुझा वसा सर्वांना सांगेन. म्हणेन, उतू नका, मातू नका, कामाचा आळस करू नका, खोटा गर्व धरू नका, माणुसकीला विसरू नका, कोणाला हीन लेखू नका. 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. अशा प्रकारे हा पाठ इथे संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.